भारत सरकार आणि महाराष्ट्र शासनाकडून नागरिकांना विविध जीवनावश्यक वस्तू स्वस्त दरात मिळाव्यात तसेच अनेक शासकीय योजनांचा लाभ मिळावा यासाठी रेशन कार्ड हे एक अत्यंत महत्त्वाचे अधिकृत दस्तऐवज मानले जाते. दोन हजार सव्वीस मध्ये नवीन रेशन कार्ड काढण्यासाठी शासनाने सोप्या, पारदर्शक आणि डिजिटल सुविधा देखील उपलब्ध करून दिलेल्या आहेत. नवीन लग्न झालेले जोडपे, विभक्त कुटुंब, स्थलांतरित नागरिक किंवा ज्यांचे नाव जुन्या रेशन कार्डमध्ये नाही अशा सर्वांसाठी नवीन रेशन कार्ड दोन हजार सव्वीस ही एक सुवर्ण संधीच आहे. तर याबद्दल आपण आज सविस्तर माहिती जाणून घेणार आहे. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर जास्त वेळ वाया न घालवता आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता जाणून घ्या रेशन कार्ड म्हणजे नेमके काय. रेशन कार्ड हे केवळ धान्य मिळवण्याचे साधन नसून ते ओळखीचा पुरावा, तसेच पत्त्याचा पुरावा, उत्पन्न श्रेणीचा पुरावा आणि अनेक सरकारी योजनांचे प्रवेशद्वार आहे. यासाठी याला ओळखले जाते. तर रेशन कार्डच्या आधारे नागरिकांना खालील लाभ देखील मिळतात. ते म्हणजेच स्वस्त दरात धान्य उपलब्ध होते, जसे की तांदूळ, गहू आणि साखर. तसेच प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना, उज्ज्वला गॅस योजनेचा लाभ मिळतो, आयुष्यमान भारत योजनेचा देखील लाभ मिळतो, शिष्यवृत्ती देखील मिळत असते आणि घरकुल, शेतकरी योजना तसेच महिला योजना देखील याच्या माध्यमातून मिळत असतात. आता पुढेच पाहून घ्या नवीन रेशन कार्डसाठी नेमके कोण पात्र आहेत. तर दोन हजार सव्वीस मध्ये खालील नागरिक जे आहेत ते नवीन रेशन कार्डसाठी पात्र ठरणार आहेत. म्हणजेच नवीन लग्न झालेले दाम्पत्य, संयुक्त कुटुंबातून वेगळे झालेले घटक, तसेच एका गावातून किंवा राज्यातून दुसरीकडे स्थलांतरित झालेले नागरिक, तसेच ज्यांचे नाव जुन्या रेशन कार्डमध्ये नाही असे व्यक्ती, तसेच नवीन घर घेतलेले किंवा भाड्याने राहणारे कुटुंब देखील यासाठी पात्र राहतील. तसेच स्वतंत्र राहत असलेले विद्यार्थी किंवा कामगारांसाठी देखील ही संधी उपलब्ध आहे. आता आपण जाणून घेऊया रेशन कार्डचे प्रकार नेमके कोणते. तुम्हाला उत्पन्नाच्या आधारे महाराष्ट्रात प्रामुख्याने तीन प्रकारचे रेशन कार्ड त्या ठिकाणी दिले जातात. त्यापैकी पहिलेच पाहून घेऊया पिवळे रेशन कार्ड म्हणजेच बी पी एल. वार्षिक उत्पन्न ज्यांचे कमी त्यांच्यासाठी, तसेच अत्यंत गरजू कुटुंबासाठी आणि यासाठी सर्वाधिक धान्याची सवलत देखील असते. तर दुसराच प्रकार म्हणजे केसरी रेशन कार्ड म्हणजेच तो ए पी एल मध्ये मोडतो. तसेच मध्यम उत्पन्न गटातील लोक यासाठी पात्र असतात आणि मर्यादित सवलती या ठिकाणी असतात. तसेच आपण जाणून घेऊया पांढरे रेशन कार्ड, हा म्हणजे तिसरा प्रकार. जास्त उत्पन्न गटातील लोक या ठिकाणी पात्र असतात आणि केवळ ओळख किंवा पत्ता पुरावा या ठिकाणी आवश्यक असतो. आता पुढेच आपण जाणून घेऊया नवीन रेशन कार्ड रेशन कार्ड काढण्यासाठी आवश्यक काही कागदपत्रे. अर्ज करताना तुम्हाला काही कागदपत्रे अनिवार्य आहेत. त्यापैकी मुख्य कागदपत्रांमध्ये पाहून घ्या कुटुंबातील सर्व सदस्यांचे आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला तहसील कार्यालयातून तुम्हाला त्या ठिकाणी मिळत असतो.
तसेच रहिवासी पुरावा जसे की लाईट बिल, पाण्याचे बिल, तसेच घरभाडे करार देखील तुम्हाला या ठिकाणी रहिवासी पुराव्यामध्ये लागू शकतो. तसेच दोन पासपोर्ट साईजचे फोटो तुम्हाला लागणार आहेत आणि आवश्यकतेनुसार लहान मुलांचा जन्म दाखला लागू शकतो. तसेच विवाहाचे प्रमाणपत्र म्हणजेच मॅरेज सर्टिफिकेट, तसेच स्थलांतरित असल्यास जुन्या रेशन कार्डचा उतारा देखील तुम्हाला आवश्यक राहील आणि मोबाईल नंबर तुम्हाला ओ टी पी साठी त्या ठिकाणी लागणार आहे. आता पुढेच आपण जाणून घेऊया ऑनलाईन अर्ज करण्याची संपूर्ण प्रक्रिया काय. तर दोन हजार सव्वीस मध्ये ऑनलाईन अर्ज करणे हे सर्वात सोयीचे आहे. ते स्टेप बाय स्टेप आपण या ठिकाणी ऑनलाईन प्रक्रिया पाहून घ्या. महाराष्ट्र अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या आर सी एम एस पोर्टलवर तुम्हाला जायचे आहे. तिथे गेल्यानंतर नवीन रेशन कार्ड अर्ज या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचे. नंतर आधार नंबर टाकून ओ टी पी द्वारे तुम्ही त्या ठिकाणी लॉग इन करून घ्या. कुटुंब प्रमुख व सदस्यांची तुम्ही त्या ठिकाणी माहिती अपलोड करा. तसेच आवश्यक कागदपत्रे स्कॅन करून देखील तुम्ही त्या ठिकाणी अपलोड करा. तसेच नंतर सर्व झाल्यानंतर अर्ज तुम्ही सबमिट करा. मिळालेला ॲप्लिकेशन नंबर तुम्ही त्या ठिकाणी जतन करून ठेवा. याच अर्ज क्रमांकाद्वारे अर्जाची स्थिती म्हणजेच स्टेटस तुम्हाला तपासता येत असते. आता ऑफलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया देखील पाहून घ्या. ज्यांना ऑनलाईन अर्ज करणे शक्य नाही त्यांच्यासाठी ऑफलाईन सुविधा देखील उपलब्ध आहे. तर पहिला म्हणजेच अर्ज नेमका कुठे करावा, जवळचे रेशन दुकान तुम्हाला जायचे आहे. तसेच तालुका पुरवठा कार्यालय म्हणजे तहसील ऑफिसमध्ये देखील तुम्ही अर्ज करू शकता. तसेच सी एस सी म्हणजेच सेतू केंद्राद्वारे तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करू शकता. तर यासाठी प्रक्रिया, अर्जाचा तुम्हाला नमुना घ्यायचा आहे, सर्व माहिती त्या ठिकाणी भरायची आहे, कागदपत्रांच्या छायांकित प्रती तुम्हाला जोडायच्या आहेत आणि नंतर अर्ज जमा करायचा आणि त्या ठिकाणी तुम्ही ती पावती देखील त्यांच्याकडून घ्यायची आहे. आता या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच अर्ज केल्यानंतर किती दिवसाचं रेशन कार्ड तुम्हाला मिळते. तर योग्य कागदपत्रे आणि माहिती असल्यास तुम्हाला पंधरा ते तीस दिवसात त्या ठिकाणी रेशन कार्ड उपलब्ध होते. तुमच्या अर्जांची तपासणी, स्थानिक चौकशी आणि रेशन कार्ड मंजुरी देखील प्रक्रिया होत असते. यानंतर डिजिटल किंवा छापील रेशन कार्ड तुम्हाला त्या ठिकाणी त्याच्या माध्यमातून दिले जाते. तर आता महत्त्वाच्या सूचना देखील पाहून घ्या. चुकीची माहिती दिल्यास तुमचा अर्ज त्या ठिकाणी रद्द होऊ शकतो. तसेच एकाच कुटुंबासाठी एकच रेशन कार्ड आहे. मोबाईल नंबर आधारशी तुमचा लिंक असणे आवश्यक आहे आणि अर्ज क्रमांक तुम्ही त्या ठिकाणी विसरू नका. आता जाणून घेऊया रेशन कार्डचे महत्त्व नेमके काय. रेशन कार्ड म्हणजे गरिबांसाठी जीवनरेषा असते, मध्यमवर्गांसाठी आधार असतो, ओळख आणि पत्त्याचा तुमचा पुरावा असतो, तसेच सरकारी योजनांची किल्ली देखील या रेशन कार्डला मानले जाते. आता आपण या संपूर्ण व्हिडिओचा निष्कर्ष काय सांगतो ते एकदा पाहून घेऊया. नवीन रेशन कार्ड दोन हजार सव्वीस काढणे ही आजच्या काळातील अत्यंत आवश्यक बाब आहे. शासनाने ऑनलाईन व ऑफलाईन दोन्ही सुविधा उपलब्ध करून दिल्यामुळे ही प्रक्रिया आता खूपच सोपी झाली आहे. पात्र नागरिकांनी वेळ न दडवता आपले रेशन कार्ड काढून घ्यावे, जेणेकरून कोणत्याही शासकीय लाभांपासून वंचित तुम्हाला राहावे लागणार नाही.
ही माहिती गरजू मित्र, नातेवाईक आणि शेजाऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवा, कारण योग्य माहिती हीच खरी मदत असते. तर ही होती आजची आपली अपडेटिंग अशी माहिती. माहिती कशी वाटली ते तर नक्कीच कळवा, पण त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर भेटूया अशाच पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.